मित्रासाठी काय पण, पण परिणामाचा विचार करणे ही आवश्यक. मैत्री ही एक बंधन आणि जिव्हाळा आहे, ज्याची व्याख्या शब्दात करणे शक्य नाही. ती फक्त भावनेतून प्रकट करता येऊ शकते. मित्रासाठी मित्राने आपल्या जीवाची बाजी लावल्याचे काही वेळा आपण ऐकतो. म्हणूनच तर जीवनात एक तरी मित्र असावा असे म्हटल्या जाते. मित्राची इच्छा पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा मित्र आपल्याला धोक्यात देखील टाकतात. मित्रत्व निभावण्यासाठी आवश्यक असले तरी काही मित्रांकडून मित्रासाठी करण्यात येणाऱ्या कार्यापूर्वी त्याच्या परिणामाचाही विचार करणे आवश्यक आहे. हे सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओवरून लक्षात येईल. रुग्णालयात उपचार सुरू असणाऱ्या आणि सलाईन लावलेल्या मित्राला बाईक राईडला नेल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एखाद्या चित्रपटाच्या कथानकाला लाजवेल असं हे दृश्य आहे. या व्हायरल व्हिडिओवर उलटसुलट प्रतिक्रिया आता येत आहेत. काहींनी मित्रासाठी काही पण असं म्हटलंय, तर काहींनी मित्राच्या तब्येतीसाठी हे धोक्याचं असल्याचं म्हटलंय. ग्वाल्हेरमधला हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल झाला आहे. ग्वाल्हेरच्या नाका चंद्रवदनी परिसरातला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. एक तरुण रुग्णालयात दाखल होता. त्याला सलाईन लावण्यात आली होती. रुग्णालयात असूनही त्याची बाहेर फिरण्याची इच्छा होती. त्यानं मित्रांना फोन करून बोलावलं आणि बाईकवरून फिरण्याची इच्छा व्यक्त केली. मित्रांनीही त्याची लहानशी इच्छा पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. सलाईन लावलेल्या स्थितीतच मित्राला रुग्णालयातून बाहेर आणलं आणि बाईकवर बसवलं. तसंच त्याला बाईकवर मध्ये बसवलं. मागे बसलेल्या मित्राने सलाईनची बाटली हातात धरली. बाईकवरही सलाईन सुरू राहावं यासाठी तो बाटलीवरती धरून बसला होता. काही वेळ तिघांनी बाईक राईडचा आनंद लुटला. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्यांनी तिघांचा व्हिडिओ शूट केलाय. व्हिडिओमध्ये दिसतं की मध्ये बसलेल्या तरुणाला सलाईन लावण्यात आली, तर मित्राच्या हातात सलाईनची बाटली आहे. तीन मित्रांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सुखदुःखात सोबत असणं म्हणजे मैत्री असं म्हणत काहींनी हा व्हिडिओ शेअर केलाय. पण रुग्णालयात उपचार घेणाऱ्या मित्राला असं बाईकवरून फिरवल्यानं प्रकृती आणखी बिघडू शकते. शिवाय वाहतुकीच्या नियमांचंही उल्लंघन केल्याच्या प्रतिक्रिया व्हिडिओवर येत आहेत. कारण अशा वेळी जर कुठला अपघात झाला किंवा दुखापत झाली तर याचा दोष त्या रुग्णालयावर लावण्यात येतो आणि कुठलीही चूक नसताना त्या रुग्णालयाची नाहक बदनामी होते. Bureau report, Gwalior.